जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची गुड बातमी म्हणजे ह्या ठिकाणी TAIT 3 परीक्षेसंदर्भात जे काही नोटिफिकेशन आहे तर ते नोटिफिकेशन सध्या बघा आलेलं आहे. तर ह्या संदर्भात बघा ही सर्वात आणि महत्त्वाची जी काही बिग न्यूज आहे, गुड न्यूज आहे. जे उमेदवार 3 परीक्षेसंदर्भात बघा वाट बघत होते तर त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची या ठिकाणी बघा गुड न्यूज असणार आहे. तर ह्याच्यामध्ये जे काही नोटिफिकेशन आहे तर ते आत्ताच्या घडीला म्हणजे ह्या ठिकाणी 25/4/2025ला सध्या बघा प्रकाशित झालं आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने. तर ह्याच्यामध्ये जी काही शिक्षक आणि अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2025चं सध्या बघा आयोजन जे आहे तर ते ऑनलाईन पद्धतीने सध्या होणार आहे आणि त्यासाठी ऑनलाईन प्रणालीद्वारे जे काही अर्ज मागवण्याची प्रक्रिया सध्या बघा ह्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. त्या अनुषंगाने जो काही तपशील असेल, विहित कालावधी आहे तर तो बघा इथं देण्यात आला आहे. तर ऑनलाईन अर्ज सादर करण्यासंदर्भात जी काही वेबसाईट आहे तर ती वेबसाईट इथं IBPSची देण्यात आलेली आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्ज जो आहे तर तो ऑनलाईन अर्ज 26/4/2025 ते 10/5/2025ला सध्या बघा या ठिकाणी असणार आहे. म्हणजे अर्ज जो आहे तर तो तुम्ही उद्यापासून सध्या बघा ह्या ठिकाणी स्टार्ट करू शकतात आणि उद्यापासून जो अर्ज प्रक्रिया आहे तर ती अर्ज प्रक्रिया सध्या बघा इथं सुरुवात होणार आहे. त्या पद्धतीने पुढे काय आहे की ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम दिनांक जी असणार आहे तर ती 10/5/2025 रोजी ह्या ठिकाणी 3:59 वाजेपर्यंत म्हणजे ह्या ठिकाणी तुम्हाला 10 तारखेपर्यंत ऑनलाईन फी त्या ठिकाणी भरता येणार आहे. परीक्षा जी काही प्रवेशपत्र असेल तर ते प्रवेशपत्र ह्या ठिकाणी परीक्षेचा 7 दिवस अगोदर सध्या बघा आपल्याला अवेलेबल होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं ऑनलाईन परीक्षा ह्या ठिकाणी कोणत्या दिवसाला किंवा कोणत्या डेटला होणार आहे तर त्या अनुषंगाने इथं बघा ऑनलाईन परीक्षा जी आहे तर ती 24/5/2025 ते 5/6/2000 या ठिकाणी 25 प्रविष्ट उमेदवारांच्या संख्येनुसार व उपलब्ध भौतिक सुविधेनुसार यामध्ये बदल झाल्यास परीक्षा परिषदेवर च्या जे काही संकेतस्थळ आहे तर त्या ठिकाणी सध्या कळवण्यात येणार आहे. म्हणजे परीक्षा जी आहे तर ती 24 तारखेपासून या ठिकाणी सुरुवात होणार आहे. 24/5/2025 ते 5/6/2025 अशा पद्धतीने सध्या बघा परीक्षा या ठिकाणी होणार आहे. तर ही आपल्यासाठी महत्त्वाची आणि गुड न्यूज सध्या बघा इथं आलेली आहे. तर जे उमेदवार सध्या बघा या ठिकाणी आतुरतेने वाट बघत होते की जी नोटिफिकेशन आहे तर ते नोटिफिकेशन कधी येईल, तर नोटिफिकेशन सध्या बघा इथं आलेलं आहे. आणि ह्या ठिकाणी जर परीक्षेचं सध्या बघा माध्यम आणि अभ्यासक्रम जर बघितला तर तो अभ्यासक्रम इथं देण्यात आलेला आहे. परीक्षेचं माध्यम आणि अभ्यासक्रम संदर्भात तर परीक्षेचं माध्यम मराठी, इंग्रजी, उर्दू असेल. त्याच्यामध्ये भाषिक क्षमता या ठिकाणी मराठी, त्यानंतर भाषिक क्षमता इंग्रजी यावरील प्रश्न वगळता सर्व प्रश्न द्विभाषिक असतील.
त्यामुळे परीक्षार्थ्यांनी इंग्रजी आणि मराठी अथवा इंग्रजी उर्दू यापैकी एक माध्यम ऑनलाईन अर्ज भरतेवेळी सध्या बघा निवडणे आवश्यक असणार आहे. तर ह्या पद्धतीने सध्या या ठिकाणी परीक्षा असणार आहे. पुढे ह्याच्यामध्ये सविस्तर आपण बघूया अभ्यासक्रम, ज्यासाठी बघा या ठिकाणी बरेच उमेदवार विचारणा करत होते अभ्यासक्रम नेमका काय असणार आहे. तर ह्याच्यात बघा जो काही अभ्यासक्रम आहे TAIT 2022चा जो अभ्यासक्रम होता तर तोच अभ्यासक्रम सध्या बघा इथं असणार आहे. एकूण 200 गुणांची परीक्षा असणार आहे. त्याच्यामध्ये अभियोग्यता घटक या ठिकाणी 60% म्हणजे 120 मार्कासाठी असणार आहे, 120 प्रश्न. त्यानंतर बुद्धिमत्ता 40% प्रमाण असणार आहे, म्हणजे 80 गुणासाठी 80 प्रश्न असे या ठिकाणी बघा 200 प्रश्न 200 गुणासाठी असणार आहे. त्याच्यामध्ये अभ्यासक्रम जर बघितला तर अभ्यासक्रम म्हणजे ह्या ठिकाणी जो 2022चा अभ्यासक्रम होता तर तोच अभ्यासक्रम इथं सध्या फॉलो होत आहे. तर हे एक लक्षात घ्या. जो काही परीक्षेचा वेळ असणार आहे तर ते 120 मिनिटं असणार आहे. तर हे देखील लक्षात असू द्या. म्हणजे जे सध्या अभ्यास करत होते टेट परीक्षेचा 2022चा जो काही अभ्यासक्रम असा होता तर तो सध्या बघा फॉलो करून जे अभ्यास करत होते तर त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आणि आनंदाची या ठिकाणी बाब असणार आहे. तर ह्या ठिकाणी अभ्यासक्रम अशा पद्धतीने असणार आहे. तसंच बघा ह्याच्यामध्ये जी काही परीक्षा फी वगैरे असणार आहे तर ती परीक्षा फी वगैरे तुम्हाला दाखवतो. तर इथं जे काही आरक्षणासंदर्भात इथं देण्यात आले. त्यानंतर बघा उमेदवाराची पात्रता वगैरे इथं देण्यात आली. त्यानंतर निवड प्रक्रिया असेल, ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सध्या बघा ऑनलाईन असणार आहे, बरोबर. तर ही संपूर्ण डिटेल्स इथं देण्यात आली आहे. तर ह्याच्यामध्ये परीक्षा शुल्क जर आपण इथं बघितलं तर परीक्षा शुल्क ओपन उमेदवारांसाठी जे काही उमेदवार आहे तर त्यांच्यासाठी 950 रुपये असणार आहे. त्यानंतर मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग, अनाथ, दिव्यांग उमेदवारांसाठी 850 रुपये सध्या बघा इथं असणार आहे. आणि हे संपूर्ण ऑनलाईन भरणा त्या ठिकाणी तुम्हाला करायचा आहे, बरोबर. त्यानंतर परीक्षा जे काही केंद्र असेल तर ते केंद्र सध्या बघा 3 जिल्हा परीक्षा केंद्राची निवड करायची आहे, बरोबर. तर ते आपण त्या पद्धतीने करत असतो. तर सध्या हे महत्त्वाचं सध्या बघा या ठिकाणी नोटिफिकेशन आहे. तर ते नोटिफिकेशन आजच्या दिवसाला या ठिकाणी जे काही आयुक्त आहे अनुराधा ओक मॅम, तर त्यांच्या सिग्नेचरने सध्या 25/4/2025ला ह्या ठिकाणी सध्या बघा जाहीर ह्या ठिकाणी झालेलं आहे. तर ही आपल्यासाठी खूप महत्त्वाची आणि आनंदाची या ठिकाणी बाब सध्या बघा आलेली आहे. एका बाजूला फेज 2 संदर्भात प्रक्रिया ह्या ठिकाणी सुरू झाली आहे आणि त्याच अनुषंगाने जे काही आपण मागे देखील सांगितलं होतं की टेट परीक्षेची जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया सध्या बघा हालचाली सुरू झाली आहे आणि लास्ट वीकमध्ये ह्या ठिकाणी एप्रिलच्या सेकंड लास्ट किंवा लास्ट वीकमध्ये नोटिफिकेशन सध्या बघा इथं पाहायला मिळेल. आणि त्या अनुषंगाने हे जे नोटिफिकेशन आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने सध्या बघा TAIT 3 संदर्भात ह्या ठिकाणी नोटिफिकेशन आलं आहे. तर आता तयारीला ह्या ठिकाणी बघा जोरात सुरू ठेवा, रात्रंदिवस सध्या बघा अभ्यास करा, दुसरं काही करू नका, कारण ही जी काही संधी आहे तर ही संधी सध्या बघा या ठिकाणी सोडू नका. तर अप्लिकेशन जे असणार आहे तर ते अप्लिकेशन आपल्याला ह्या ठिकाणी उद्यापासून सध्या बघा सुरुवात होणार आहे. 26/4/2025 ते 10/5/2025 पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अप्लिकेशन सध्या बघा करायचं आहे. आणि परीक्षा जी असणार आहे तर ती 24/5/2025 ते 5/6/2025, म्हणजे जवळपास ह्या ठिकाणी आपण आजच्या दिवसापासून जर बघितलं तर तुमच्याकडे एक महिन्याचा सध्या बघा कालावधी असणार आहे, म्हणजे जवळपास 30 दिवसाचा इथं कालावधी मिळत आहे. त्या पद्धतीने नियोजन करा. तर सध्या जे उमेदवार वाट बघत होते तर त्यांच्यासाठी ही एक महत्त्वाची गुड न्यूज होती. गुड न्यूज आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तसंच आपलं टेलिग्राम चॅनल आहे, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही चॅनलला देखील सध्या बघा जॉईन करू शकता. तर तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंटला या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही कमेंट करू शकतात. तर अशाच प्रकारच्या न्यूजसाठी वेळोवेळी भेट देत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. ही जी PDF आहे तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.